THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. तालुक्यातील हरू येथे बैलपोळा उत्साहात संपन्न. दारव्हा तालुक्यातील इतर गावासह हरू येथे आज बैलपोळा उत्साहात संपन्न झाला. शेतकऱ्यांचा खरा मित्र बैल, त्याची उत्तराई म्हणून गावखेड्यात बैलपोळा साजरा केला जातो. त्याचप्रमाणे हरू येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर तोरण बांधून पोळा साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांनी आपापले बैल वेगवेगळ्या प्रकारे सुशोभित करून तोरणाखाली एका रांगेत लावले व बैलाची पूजा झाली आणि तोरणाची गुढी हलवून पोळा फुटला. यावेळी बैल आणि शेतकरी यांच्या चेहऱ्यावरील आनंद आगळाच होता. दरम्यान विविध प्रकारच्या झडत्या झाल्या. यात शेतीमालाला भाव द्या, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा याचा सुद्धा शेतकऱ्यांनी झडतीत उल्लेख केला. पुढील बातमीच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
पोळा रे पोळा, कास्तकाराचा पोळा. कास्तकाराच्या शेतमालाले जे भाव नाही देत नेता, त्याले घरात घुसून चपलीनं जोडा. एक नमन गौरा पार्वती हर बरे.
बैल फावडा, बैल गेला हो पवन गाडा, पवन गाड्याची घडवला नंदी, ते नेला हो पार्वतीच्या बंदी. एक नमन गौरा पार्वती हरा.